Mahaavistar A I app हे सरकारने पोकरा योजनेच्या माध्यमातून सुरू केलेलं ए I application आहे, जे आपल्याला सर्व गोष्टींची माहिती अगदी तंतोतंत वेळेनुसार आणि विभागानुसार आपल्याला देत असतं. मग हे महाविस्तार ॲप काय आहे याच्याबद्दल आपण आज थोडक्यात जाणून घेऊया. महाविस्तार ॲपमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला ए I chatbot दिलेला आहे. ए I chatbot ही एक अशी संकल्पना आहे जिथे आपण कुठलेही प्रश्न विचारू शकता आणि चॅटबॉटच्याद्वारे आपण तिथे आपले उत्तरं घेऊ शकता. या ॲपच्या माध्यमातून हवामान अंदाज नावाची एक एक तिथे आपल्याला टॅब उपलब्ध केलेली आहे, ज्याच्याद्वारे आपण आपल्या भागातील हवामान जाणून घेऊ शकतो. म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये त्यांनी दोन हजार साठ एक स्वयंचलित हवामान केंद्राद्वारे ज्या हवामानाची माहिती गोळा होते ती त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होते. त्याच्यानंतर आपल्याला आवश्यक असलेला बाजारभावाचा जो डेटा आहे, म्हणजे आपल्याला कुठे कोणत्या मार्केटमध्ये काय भाव आहे आणि कुठे आपण विकायला जाऊ शकतो या संदर्भातली सर्व माहिती त्या बाजारभावाच्या टॅबच्या खाली त्याच्यामध्ये रिअल टाईम डेटामध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाची समस्या भेडसावत असते ती म्हणजे पीक संरक्षण. मग पिकाच्या कुठल्या रोग असेल किंवा कीड असेल याच्याबद्दलची माहिती जर आपल्याला घ्यायची असेल तर त्यासाठी देखील या Mahaavistar A I ॲपमध्ये एक टॅब दिलेली आहे, जिथे आपण आपले फोटो आपल्या पिकाचे फोटो काढून टाकू शकता आणि त्याच्या संदर्भातली माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. त्यानंतर विविध सरकारी योजना ज्या आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात त्या जर आपल्याला घ्यायच्या असतील तर त्याच्या संदर्भातली म्हणजे काही अनुदान असतील किंवा शेतकरी सन्मान निधी असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही वैयक्तिक लाभाच्या किंवा समूह लाभाच्या ज्या योजना आहे राज्य सरकारच्या त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला या टॅबद्वारे मिळेल. आणि याच्यामध्ये काही शैक्षणिक व्हिडिओ देखील आपल्याला मिळतील, ज्याच्याबद्दल आपल्याला एखाद्या वर जाणून घ्यायचं असेल तर त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती त्या ठिकाणी असेल. या महा ए आय ॲपमध्ये याचबरोबर विकेल ते पिकेल ह्यासारख्या ज्या योजना आहेत त्याच्याबद्दलची देखील माहिती त्याच्यामध्ये मिळेल, सूचना मिळतील आणि ह्या सर्वांचं पोकराच्या अंतर्गत येणाऱ्या बाकीच्या ज्या योजना आहेत त्याचा डॅशबोर्ड देखील आपल्याला या Mahaavistar A I ॲपमध्ये मिळेल. मग आता Mahaavistar A I app आपल्याकडे कसं येईल तर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने प्ले स्टोअरवरती जायचं आहे, त्याच्यावरती Mahaavistar A I app असं लिहायचं आहे. लिहिल्यानंतर आपल्याला Mahaavistar A I ॲपची टॅब तिथे त्या ठिकाणी मिळेल, तो आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्याच्या नंतर त्या ठिकाणी शेतकरी नोंदणी म्हणून एक फॉर्म येईल, त्याच्यावरती आपल्याला शेतकरी नोंदणी करायची आहे, मोबाईल नंबर द्यायचा आहे, आपला तालुका जिल्हा निवडायचा आहे आणि तिथे आपल्याला नोंदणी नोंदणी करायची आहे. नोंदणी केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी तो ॲप वापरण्यासाठी तयार असेल. कृपया या ॲपचा जास्तीत